अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 21 जून, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, भाग 2. रात्रंदिवस कष्ट करतो, भरपूर मिळवतो सुद्धा. त्या पैशासाठी माणूस आयुष्य घालवतो, त्यावेळी त्याचे शरीराकडे दुर्लक्ष होते. एवढा पैशाचा हव्यास असतो, मात्र वृद्धपणी ज्या पैशाने सुख मिळेल असे वाटते तो पैसा उपभोगता येत नाही किंवा तो सारा पैसा आजारपणासाठी निघून जातो. शेवटी शरीर मर्यादा असतात, त्याचे भरण पोषण व्यवस्थित नाही झाले तर आजारपण येणारच, त्यात पैसा निघून जाणारच. बरे, पैसा घालवूनही गेलेले शरीर पुन्हा पहिल्यासारखे होईल याचा नियम नाही. आणि अध्यात्मासाठी तर शरीराची अत्यंत आवश्यकता असते. शरीर निरोगी तर मन निरोगी. अध्यात्म करण्याचे साधन म्हणजे शरीर असते, त्याची हेळसांड होऊ देऊ नये म्हणून संसाराला लागतो, म्हणून पैसा कमावणे योग्य आहे. मात्र तो किती कमवायचा, त्यासाठी किती हाव धरायची याचा विचार सामान्य बुद्धीच्या माणसाला नसतो. आपणच नोटेला भाव दिलेला असतो, ही 2000ची, ही 100ची, ही 500ची इत्यादी. नोटेमध्ये सुख नसते, तो कागद असतो. व्यवहारासाठी वापर व्हावा एवढेच कमवावे. जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. गरजेपुरता पैसा असावा, गरजेपेक्षा पैसा जास्त झाला की त्याला पाय फुटतात. पाठीमागे आजारपण लागले किंवा दुःखे लागली की पैसा असूनही आपण परमेश्वराला दोष देतो. म्हणजेच पैसा हे सुख नाही, परमेश्वर हे सुख आहे. त्या परमेश्वराला आमचे पाहवत नाही. 10 लाखाची पाईपलाईन केली, ती कुठे फुटली की त्याचा दोष आपण देवाला देतो. देव काय तुमची पाईपलाईन फोडण्याचे काम करतो का? आपल्याला अज्ञानाचे आणि आपल्या कर्माचे ते फळ असते. देव मलाच का दुःख देतो हा प्रश्न मनात निरर्थक आहे. या गोष्टीचे उत्तर एकच आहे, मी कर्मे काय करावी, मी साधना कशी करावी, मी की आपल्याला ईश्वरी आशीर्वाद व चैतन्य प्राप्त होते. परमेश्वर कोणतेच वाईट करत नाही. डॉक्टर तारण्यासाठी असतो, मारण्यासाठी नसतो. या साधनामुळे उत्तम आनंद प्राप्त होतो. संतांचे वागणे इतरांना जरी पटत नसले तरी त्यांना मिळणारा आनंद, परमानंद हा त्यांच्या कर्मामुळे मिळत असतो. चांगले विचार असतील तर परिवर्तन घडते. म्हणून आपण दुसऱ्याच्या आनंदात आनंद पाहावा, दुसऱ्याच्या सुखात सुख पाहावे. आपले तसे नसते. दुसऱ्याला सुख मिळाले की आपल्याला दुःख होते, दुसऱ्याला दुःख मिळाले की आपल्याला आनंद होतो. मलाच द्यावे म्हणून एक जण मागायला गेला. तो म्हणाला, देवा मला द्याल त्याच्यापेक्षा शेजाऱ्याला दुप्पट द्या. देवाला सुद्धा आश्चर्य वाटले, जगामध्ये हा एकमेव भक्त असेल, शेजाऱ्याची केवढी काळजी आहे. भगवंत म्हणाला, ठीक आहे, म्हणजे मी तुला समजा 1 लाख रुपये दिले तर शेजाऱ्याला 2 लाख रुपये द्यायचे असेच ना? यावर तो म्हणाला, तूर्त असेच समजा, ठीक आहे, तुला काय हवे ते माग. यावर तो म्हणतो, देवा माझा डोळा जाऊ द्या. मग देवाला कळाले की हा असे का मागतो आहे, शेजाऱ्याला दुप्पट म्हणजे त्याचे दोन्हीही डोळे जावेत. ही आपली कुत्सित बुद्धी असेल तर आपली आध्यात्मिक प्रगती किती होणार? म्हणून हे जग सुखी व्हावे असे मागावे. ज्ञानेश्वर यांनी पसायदान मागितले, त्याचा अभ्यास करावा व तसे मागावे, म्हणजे आपला जीवन प्रसाद होऊन जाईल. आपल्या आदर्शावर आपण सामान्य की असामान्य ठरविले जाते. हे जीवन बघायला सोपे आहे, भोगायला आनंददायी असले तरी जगायला अवघड आहे. म्हणून सुख द्यायला शिका, हसत खेळत आनंदाने जगा. आनंद द्या आनंद मिळेल, सुख द्या सुख मिळेल. या मनाला सतत कार्यरत ठेवले तर काहीतरी आपल्या हाती गवसेल. रिकामे मन सैतानाचे घर असते. जुन्या काळातील एक दृष्टांत आहे. कोकणाकडे अशी एक वस्तू मिळते की जे दुसऱ्याचे वाटोळे करते, मात्र त्याला सतत काम सांगावे लागते. काम संपले असे म्हटला की ते तुम्हाला मारायचे काम शेवटी करते व निघून जाते. एकाने तशी वस्तू आणल्याबरोबर ती वस्तू म्हणाली, काम सांग. तो म्हणाला, थांब जरा, कामाला तोटा नाही. त्यांनी सांगितले, जा एक पुरुष विहीर खोद, पाणी लागेपर्यंत खणत राहा आणि पाणी घेऊन मला दाखवायला ये. आणि तासाभरात हे घ्या मालक आपल्या विहिरीचे पाणी असे म्हणून ते पुढे आले व पुढे म्हणाले, सांग काम. 4 एकर शाळू काढ, पेंड्या बांध, कणसे खूड, कणसे मळ, ज्वारी घरी आणून टाक. ही सगळी कामे एका दिवसात केली. सांग काम म्हटल्यावर अमक्याचे वाटोळे करून ये जा. 10 मिनिटात आले व दुसऱ्याचे वाटोळे करायला आपल्याला किती उशीर लागत नाही, मग भूताला किती उशीर लागणार आहे? भांडी घास, धुणे धुऊ, लोटून काढ, स्वयंपाक कर, सारी कामे ते 5-10 मिनिटात करायचे.
लोटून लोटून घरात केर सुद्धा राहिला नाही. भूताने लोटल्यावर घरात काय राहणार आहे? शेवटी आता भूतासाठी कामच शिल्लक राहिले नव्हते. शेवटी त्याने मालकाला मारले व निघून गेले. म्हणून श्री महाराज सुद्धा म्हणतात, माणसाने सदैव उद्योगशील असावे, स्वतःला कामात गुंतवावे, नाहीतर त्या भूतासारखे आपले मन आपल्याला केव्हा मारेल याचा नियम नाही. म्हणून त्या भूतरूपी मनाला म्हणावे, सारखे काम हवे ना तुला, सारखे ईश्वराचे नाम घे. असल्या कामाला मात्र भूत कंटाळते. म्हणून आपल्या समोर भूते उभी राहायला नको वाटत असेल तर सतत आपले मन कामामध्ये गुंतवावे. नामाने चित्तवृत्ती शुद्ध होतात आणि हळूहळू हळू साधकाची प्रगती होत जाते. तो साधकाचा सिद्ध होतो. हे तर आपणाला साध्य करावयाचे आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, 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 यशवंत हो जयवंत हो.